दूध पेढा गुलाब खस इमरती चक्कर गोटी मारुत्या हे काही खाद्यपदार्थ मिठाई शीतपेयांचे नावं नाही आहेत, तर ही गावरान आंब्यांची नावं आहेत. तेही हिमायत बागेत नैसर्गिक पद्धतीने गवतात पिकवलेले आंबे विक्रीसाठी आता उपलब्ध आहेत. जसा उन्हाळ्याचा कडाका वाढायला लागतो तसं आंब्यांचं सीझन सुरू होत असतं आणि अशाच प्रकारे औरंगाबाद शहरामध्ये आता वेगवेगळ्या प्रजातीचे आंबे यायला लागलेले आहेत. यातच शहरातील हिमायतबाग परिसरात नैसर्गिक पद्धतीने पिकवलेले वेगळ्या वेगळ्या जातीचे आंबे शहरवासियांना चाखायला मिळणार आहेत. यामध्ये केशर, हापूस, लंगडा, गुलाब खास, इमरती, सफेद मालोदा, काला मालोदा, शक्करगोटी, अल्फान खुदूस, मालगोबा, चीनी मालगोबा, राजापुरी, सिंधू, मुर्शेदाबादी, बदाम, खोबरा, तमचा, बत्ताशा, पायरी, हूर, दूधपेड, दिलपसंद, निरंजन, तोतापरी, गावरान केशर, माया, केंट, टोमी, लिली, ऑमलेट, अगरबत्ती, गावरान, दशहरी आणि यासारखे अनेक वेगवेगळ्या प्रजातीचे आंबे शहरवासियांना यावेळी चाखायला मिळणार आहेत. हे आंबे कृषी विद्यापीठ फळ संशोधन केंद्र हिमायतबाग औरंगाबाद येथे मिळणार आहेत. या आंब्यांची खासियत म्हणजे हे आंबे संपूर्णपणे नैसर्गिक पद्धतीने पिकवलेले आहेत आणि विशेष म्हणजे थेट हिमायतबाग ते ग्राहक अशी संकल्पना यावेळी आंबे विक्रेत्यांची आहे, असं सचिन कुंधारे, दिलीप जाधव तसेच गणेश उंद्रे या विक्रेत्यांनी त्यांनी सांगितलं आहे. औरंगाबाद शहरवासियांसाठी खुशखबर, आता वेगळ्या वेगळ्या प्रजातीचे आंब्यांची चव चाखा आपल्या शहरामध्ये. केशर, हापूस, लंगडा, गुलाबराव, इमरती, सफेद मालोदा, काला मालोदा, शक्करगोटी, अल्फान, खुदूस, मालगोबा, चिनी मालगोबा, राजापुरी, सिंधू, मुर्शेदाबादी, बदाम, खोबरा, तमचा, बत्ताशा, पायरी, हूर, दूधपेढा आणि यासोबतच दिलपसंद, निरंजन, तोतापरी, गावरान केशर, माया, केंट, टोमी, लिली, ऑमलेट, अगरबत्ती, गावरान, दशहरी आणि यासारख्या असंख्य प्रकारच्या आंब्यांची चव चाखा आता आपल्या शहरातील हिमायतबाग कृषी विद्यापीठ फळ संशोधन केंद्र येथे. विशेष म्हणजे हे संपूर्ण आंबे पिकवलेले आहेत नैसर्गिक पद्धतीने. तर वाट कसली पाहताय? आताच 9975511142, 9421667002, 8830674658 या नंबरवर संपर्क साधा. औरंगाबादकरांनो, चविष्ट आंबे तुमची वाट बघताय.